Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय बनवणार आहे व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन नसेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर खूप दिवसापासून विचार करत होते की ही रेसिपी मी तुमच्यासोबत लवकर शेअर करू म्हणून, तर आज तो दिवस आलेला आहे आणि फायनली मी तुमच्यासोबत आज फ्रेंच फ्राईजची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर खूप सरळ पद्धतीने सांगणार आहे, कारण की यूट्यूबवर मी खूप पद्धती पाहिल्यात, कोणी पाण्यात बाफवून घेतं, पण मी एवढी सरळ पद्धत सांगणार आहे की तुम्ही 10 मिनिटात रेस्टॉरंटसारखे फ्रेंच फ्राईज घरी बनवू शकतात. तर इथं मी 4 ते 5 बटाटे घेतलेले आहेत आणि त्यांना उभे असे कापलेले आहेत आणि ज्या पद्धतीने कट केलेले आहे ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर मी 4 ते 5 वेळा छान धुवून घेतलेले आहेत बटाट्यांना. आणि ज्यावेळेस तुम्ही बटाटे कट करतात त्यावेळेस पाण्यात थोडंसं मीठ टाकायचं. त्याच्यानंतर फ्रेंच फ्राईज करताना बटाट्याची साईज थोडीशी मोठी घ्यायची आहे आणि मी आता एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आणि त्याच्यात मी जे कट केलेले बटाटे आहेत ते टाकून घेतलेले आहेत आणि 4 ते 5 वेळा व्यवस्थित त्यांना पुसून घ्यायचं. जोपर्यंत त्यांचा ओलावा निघत नाही तोपर्यंत पुसायचं आणि फॅनखाली ठेवायची वगैरे काहीही गरज नाही, असं पुसलं तरी होतं. फक्त रुमाल तुम्ही कॉटनचा घ्या आणि कोरडा घ्या, ज्याच्याने ते व्यवस्थित पुसलं जाईल. तर हा माझा किचनचाच रुमाल आहे जो मी यूज करते किचनमध्ये, तो मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग मी याच्यात कॉर्नफ्लोअर टाकणार आहे आणि कॉर्नफ्लोअर हे कंपल्सरी आहे, नेसेसरी आहे. कॉर्नफ्लोअर तुम्हाला टाकावंच लागेल, तेव्हाच ते क्रिस्पी होतील. दुसरं कोणतंही पीठ तुम्ही इथं यूज करू नका, कॉर्नफ्लोअरच याच्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर मग मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. फायनली माझं तेलसुद्धा तापलेलं होतं आणि एवढी सोपी पद्धत आहे ना, तर मी जेव्हा फर्स्ट टाईम बनवलेले होते ना, तर ह्यांना तर एवढे आवडले होते की रेस्टॉरंटसारखेच घरी तुम्ही बनवू शकता, काही गरज नाही बाहेरून आणायची. तर तुम्ही जर तुमचे मुलं म्हणत असतील, हट्ट करत असतील की आई मला फ्रेंच फ्राईज खायचे आहेत, तर तुम्ही अशा पद्धतीने घरी बनवा आणि नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. पर्सनली खूप छान असे फ्रेंच फ्राईज होतात आणि दक्षला तर खूप आवडतात. तो मला म्हणतच असतो, मम्मी फ्रेंच फ्राईज बनवून दे. तर जेव्हा त्याची इच्छा झाली तेव्हा मी त्याला फ्रेंच फ्राईज घरीच बनवून देते. तर तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी असेच घरी फ्रेंच फ्राईज बनवा आणि पाण्यात वगैरे वाफायची काहीही गरज नाही. खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला वाटत असेल मधून कच्चे राहत असतील, नाही, तुम्ही ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा आणि बनवा. कशी झाली आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं मी फ्रेंच फ्राईज तळलेले आहेत, ब्राऊन होस तोपर्यंत तळायचे आणि गॅसचा फ्लेम आहे तो कमी ठेवायचा, जास्त फुल ठेवायचा नाही. तर फायनली फ्रेंच फ्राईज इथं झालेले आहेत आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा. याच्यावर तुम्ही पेरी पेरी मसाला किंवा चिली फ्लेक्स, ओरिगॅनो टाकून खाऊ शकतात आणि सॉससोबत तुम्ही नक्की एन्जॉय करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच काही नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि नवीन रेसिपी घेऊन येईल. Bye bye.